एकाकडे बी जातीचा दाखला नाही.
आता शाळेला घ्या म्हणलं तरी काय म्हण- तुमचे पुराव काय म्हणतात.
आमचे भविष्य असं गेलं, आमच्या लेकरांचं वायफट नाही जावं, चांगलं व्हावं असं वाटतं.
हे गाव आज हे गाव घराला जा, nandibail खेळ करा, दोन रुपये मागावा आणि एवढं धान्य द्यायचं आणि त्यांनी एक बाग अर्धी भाकर द्यायची आणि जोलीत घ्यायचे, ठेवायचे, दुसऱ्या घर जायचे. एवढा आमचा जात दाखला काढावा असं विनंती आहे आमचं.
राज्यामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा, प्रचार यंत्रणा सगळं चालू आहे. नेते मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, पण आपण आज या ठिकाणी अ, अशा ठिकाणी आलो आहे की जिथे आजपर्यंत यांच्यापर्यंत विकासाची गंगा नेमकी आलीच नाही आहे. nandiwala samaj यांच्या नेमक्या व्यथा काय आहेत, त्यांच्या जगण्यासंबंधित प्रश्न काय आहेत, त्यांना नेमकं या निवडणुकीसंदर्भात नेमकं काय वाटतं, त्यांच्यापर्यंत हा विकास आलाय का, या संदर्भात आपण काही nandiwala samaj आहे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांना या संदर्भात, या निवडणुकीच्या संदर्भात किंवा त्यांच्या जगण्याच्या संदर्भात नेमकं काय वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणुकीचं अ, यंत्रणा सगळीकडे चालू आहे, अ, प्रचार यंत्रणा वगैरे आहे, तर तुमच्याकडे कोणी येत आहे का म्हणजे त्या संदर्भात?
येते तर असे आपले लोणी गावातलं गावातले लोक येतात, बाहेरचे लोक येतात, आम्हाला मतदान करून द्या, तुम्हाला पाणी सोय करतो, घर बांधून देतो, लाईट देतो, असं म्हणून तापा करून निवडून करून त्यांचा आम्ही शिकत देतो आणि मतदान देतो आम्ही.
गाव गावातले लोक
आमच्या त्यांचे नाव बी आहेत त्यांच्या ताब्यात, त्यांच्या ताब्यात नाव बी आहेत आणि आम्हाला बोलून घेतात, अंगठा देतो आम्ही, अंगठा बाजूला आहे ना, आम्हाला काय शाळा नाही काय नाही. आणि एवढं आम्ही देऊन चाळीस चाळीस पब्लिक आहेत.
बर.
मग चाळीस पब्लिकला हे पोरा सोरा सगळा बाया पोरं जातात, मतदान करून येतात. मग झाल्यानंतर निवडून आला तरी आम्ही काय करणार?
निवडणूक कुठली चालू आहे काय माहिती आहे तुम्हाला?
Maharashtra.
Maharashtra ची नेमकी कशाची निव- निवडणूक चालू आहे?
हा. आणि त्याच्यानंतर आणि सरपंच गावातला.
नाही, निवडणूक आपली ही भारताची चालू आहे, लोकसभेची चालू आहे, संसदेमध्ये आपण खासदार निवडून पाठवतो,
भारताचा. हा
खासदारची
याच्या संदर्भात निवडणूक चालू आहे.
बोल राहिले का?
तर कोण उमेदवार आहे आपल्या शिरूरमधून?
ते नाही, ते नाही आलं, कोणी नाही, ते अजून नाही आले ते,
अजून चर्चा नाही झाली इकडे अजून कोणी
शिरूरमधून कोण उभा आहे काय आपल्याला माहिती आहे?
नाही, एवढं नाही सांगते
ना ते नाही आले,
एवढं कल्पना आपल्याला
अजून.
तेवढा कल्पना नाही आलं.
त्यांच्या म्हणजे त्यांना कळल्यावर इकडे येतात, तवर आपल्याला नाही ना अजून कल्पना नाही.
फक्त आपल्या गावातल्या लोक आले,
गावात मिटिंग घेतात, मग मिटिंग झालं, त्यांचे निर्णय झाले तर इकडे येतात, मग तेव्हा आमच्याकडून असं असं करा आणि मतदान द्या.
बाहेरचे लोक नाही आले.
इस्तरांचे
किती लोक आहेत आपली, किती कुटुंब आहेत सगळे?
इथे म्हणजे दोनशे साठ आहेत इथलं पब्लिक मतदानची.
मतदान
बरं, मग शिक्षणाचं कसं आहे मुलांचं? शाळा आहे, शाळेत जातात काय?
जाते रायवाडीत जात्यात, पाचवी पर्यंत असतात.
काय काय लोक जात्यात,
काय काय लोक लोणी गावामध्ये आहेत, पाच सहा जण दहा नववी असं पर्यंत आहेत.
मुली शाळेत जातात?
मुली जात्यात ना.
मुली बी जातात.
हे काय मुली नाही
मुलींचं शिक्षण
आठवीला आहेत, सातवीला आहेत, काय पाचवीला आहेत,
आज सातवी आठवीपर्यंत आहेत मुली, जात्यात जात्यात.
ये मान पुढे जरा का.
बरं दादा, दिवसभर तुम्ही म्हणजे काम करता, तर काम कशा प्रकारे करता, कुठे कामाला जाता, काय
हा, कामं करतो रानातला कामं करतो.
इथं काळभरांची इथं रानात वगैरे मी सपल्या रेट वाळू सिमेंट वगैरे भरू भरतो.
काय म्हणजे कामाचं काय असतं, तुमचं शिक्षण वगैरे काय झालं
माझे पाचवी.
नेमकं? तुमच्या भागात आता तुम्ही तरुणच आहे, तर म्हणजे तरुणांकडे बघून असं वाटतं का की आपल्यापर्यंत विकास आला नाही किंवा तरुणांबाबत शिक्षणाबाबत आपल्याला काय करता येईल असं कधी मनात येतं का तुमच्या?
हम्म. तसं काही विषय नाही, पण आपलं काही विषय आपल्या पोरांसाठी की लेकरं बाळांसाठी आपल्या जाती दाखल्यासाठी आपण बहुत ब- लय वेळा चर्चा केली होती की ते म्हणते जुने पुरावे वगैरे आणा. ते सध्या पुरावे नाहीत आम्हीकडून, आमच्याकडं नाही म्हणून आम्ही गबसलोय, कारण ते आमच्याकडनं व्हायना पुरावे, कारण की जुने पुरावे मूल पुरावे नाही आहे आमच्याकडं. आम्हाला जाती दाखला मेन विषय आमचा.
जातीचा दाखला तुमच्या किती जणांकडे आता?
इथे एक एका जणाकडे बी नाही आहे वस्तीत, एकाकडे बी जातीचा दाखला नाही आहे.
कोणाकडे बी नाही.
जाती दाखला तर मेन आहे आम्हाला. हट्ट पूर्ण पारल
सगळे जाती जा जाती दाखला विचारतात. जाती दाखला विचारलं की मागितलं की आमच्याकडे नाही म्हणतो, आम्ही नडत असतो, मग तिथं काही काम होत नाही.
मग साधारण साधारणपणे तुम्ही या ठिकाणी किती दिवसापासून राहताय आणि कुठून आलात?
चाळीस वर्ष झालं.
एकूण वय आम्ही एकोणीस चौऱ्याऐंशी सालापासून आहे.
मग तुमचं मूळ गाव कुठे काय?
आमची वडापुरी,
इंदापूरची जिल्हा.
इंदापूर तालुका.
इंदापूरच्या, हा हा वडापुरी, इंदापूर तालुक्यातलं.
इंदापूर तालुक्यातली वडापुरी. ताई, तुम्हाला काय वाटतं की आपल्या दिवसभर तुमचं जे काय दिनक्रम चालू असतो तर काय असतं, म्हणजे दिवसभर काय असं काम करता किंवा कुठे कामाला जाता काय?
कुठं काय काय असं भंगार वगैरे काय खुरपण टुरपण असं काय चांगलं आमच्या गरीब सोयीचं सोय व्हावं असं वाटतंय. आमच्या भविष्य असं गेलं, आमच्या लेकरांचं वायपट नाही जावं, चांगलं व्हावं असं वाटतंय.
सरकारकडनं काय तुमची मागणी आहे नेमकी,
मागणी असावं सोय आमची गरिबांची. भटकीचं काय पाहिजे ते, काय लागते ते.
काय पाहिजे तुम्हाला सरकारकडनं? मग आता हे पावसाळ्यात ज्यावेळेस ही तुमची घरं आहेत अशी, तर पाऊस आला तर मग तुमचं कसं राहण्याचं ठिकाण कुठे काय असतं?
सोय नाही ना, काय काय जण घरा नाही, घरा बांधून देत नाही, असे घरं पाडतात, काय सोय.
फारिस्टी लोक.
फारेस्टी लोक येऊन त्रास करतात घर बांधायचं म्हणल्यावर. काय लोकांचे झोपडे आहेत, असे झोपड्यामध्ये खूप त्रास होतो पावसा पाण्यात. एखादं घर सोय बांधावं, पाण्या बिण्याची सोय व्हावं असं वाटतं, लाईटीची सोय व्हावं.
आता निवडणूक चालू आहे, काय माहिती आहे निवडणुकीसंदर्भात की कोण उभा आहे आपल्या इथे?
मग नाही ना माहीत,
काय
काहीच नाही माहिती.
माहीत नाही तेवढं आम्हाला आमचे.
काहीच माहित नाही.
आज यार पेरू दिसतो बरं,
दादा, शासकीय योजना इथं कुठली एखादी शासकीय योजना राबवली का किंवा जातीच्या दाखल्यामुळे ती राबवलीच जात नाही असं काय होतंय का?
पेरू दिसतो बरं, ते येवला पेरू दिसतो बरं.
नाही नाही, हं? काहीच शासन होत नाही इथं. कोणी आलं नाही अजूनपर्यंत आमच्यापर्यंत. आम्ही असंच राहिलं, असंच राहिलं.
मग त्याच्या पुढं आम्हाला काय लक्ष नाही, कोणी सांगत नाही, कोणी बोलत नाही. तुम्ही घर कशाला बांधत नाही, तुम्ही काय आता मला काय अडचण आला का, काहीच विचारला नाहीच आम्हाला.
काय
आता ही तुमची जी घरं आहेत, सगळी घरं आहेत, ती घरं म्हणजे ही जागा जी आहे ती कुणाची जागा आहे आणि त्या जागेवर तुम्ही राहताय?
हां, हे पारिष्टी जागा, वन खाता पारिष्टी जागा
हे वन खातं, वन खातं पारिष्टी
काही त्यांच्याकडनं तुम्हाला त्रास दिला जातो?
लय त्रास दिला आम्हाला.
द्यायला तर पाठीमागं अजून नाही द्यायला.
हे घर बांधायला ते हे काय म्हणते त्याला, हो हा नोटीस लोट नोटीस दिलं ते आम्हाला.
नोटीस नोटीस आलं.
घर बांधलं की नोटीस तिथं चिटकायची घराला. मग तिथून घर बांधलं तर ते घर पडायला लागल म्हणलं. आणि तिथं घर बांधत होतं मी तिथं, आणि इथवर फाउंडेशन बांधलं होतं, ते पाडलं, ते आम्ही झोपडं केलं परत.
मग आता सध्या झोपडीमध्येच राहताय.
हा, झोपडीमध्येच राहतो
तो आमच्या जगण्याचा.
nandiwale samaj आम्ही. हे गाव आज हे गाव घराला जा, nandibail खेळ करा, दोन रुपये मागावा आणि एवढं धान्य द्यायचं आणि त्यांनी एक बाग अर्धी भाकर द्यायची, आणि जोलीत घ्यायचे, ठेवायचे, दुसऱ्या घर जायचे, ते घर घरापाशी असं दाखवायचे, पिरून दाखवायचे, शिंग बांधलेला असतो, लाल रुमाल बांधलेला, ही झोली आणि झूल बिल असायचे आणि खेळ करायचे आणि दाखवायचे, राम राम करायचे, बैलाला शिकून आम्ही जगायचे. त्याच्यावर आमचं पोट क- भरून भरून शेवटी लहान पोरांना सांभाळलं आम्ही. लहानाचं मोठं केलं बरं. आता शाळेला घ्या म्हणलं तरी काय म्हण- तुमचे पुराव काय म्हणतात. हा पुरावच नाही ना, पहिल्यापासून आजा पंजापासूनच पुरावा नाही. शाळा आई वडिलांनी शाळेत आम्हाला टाकलं असतं, आमच्याकडून पुरावा हे लेखांना भेटला असता. हे लेखांना ग- पुरावच नाही. आता कसं तरी आम्ही यांना आण मारून करून लावलं आम्ही. ते पोरं पाचवीपर्यंत सहावीपर्यंत शिकलेत, आता कामाला जातात पोरं. मग असं जगायला लागलेत आम्ही, असे दिवस काढतो. एवढा आमचा जात दाखला काढावा असं विनंती आहे आमचं.
आम्ही झोपडं केलं परत.
मग आता सध्या झोपडीमध्येच राहताय.
हा, झोपडीमध्येच राहतो.
अशा म्हणजे यांची व्यथा नेमकं सरकारपुढे आपण नेमकी ही व्यथा काय आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की नेमक्या यांच्या समस्या काय आहेत आणि या समस्येवरती नेमकं उपाययोजना काय सरकार करतंय. ताई, काय तुमचं काय वाटतं की या निवडणुकीत आता कुणाची निवडणूक चालू आहे, काय तुमचं मतदानाला नाव आहे, काहीच माहित नाही.
काहीच माहीत नाही. आता असं मारायला पडून राहतो, काय माहीत असतं आम्हाला. आम्ही अडाणी आहे. क कवा दोन दिवसांनी काय तर तीन दिवसांनी उपाशी राहायचा माणूस आहे मी. इथून उठून दुसऱ्या गावाला पडणार लोकांना काय करतो इथं.
मग तुम्हाला मुलं वगैरे किती,
दोन आहे ते ते दुसरे कामाला गेले सप्लायवर, ते बी सप्लायवर सिमेंट वावर.
ती काय कामं करतात? हा का? मग तुम्ही काय करता दिवसभर काम काय?
आम्ही असंच घरी लेकराला सांभाळायला नाताला.
तुम्हाला कोण विचारायला येतं इथं सरकारात?
काय इतर कोण नाही येत, पण ते पाच लोक तर येतात महिन्याला दोन महिन्याला येतात.
तेवढं
एक मॅडम येते,
म्हणजे त्यांचं पण बरोबर रूल आहे, फॉरेस्ट ते.
हे पारशीचं रान आहे ना, ते मला मस्त राहते ती.
सरकारकडनं काय मागणी की काय करावं सरकारने तुमच्यासाठी?
काय करावं आता ते जे कारण ते आता तुम्हाला काय माहिती आता काय सांगायचं.
मी जाती दाखल्यासाठी प्रयत्न केला होता, आजोबाचा पंजोबाचा हे ओळखपत्र, आधार कार्ड हे आणा म्हणलेत.
हं.
आता एवढे दिवस झालं आपल्याला काय माहीत नाही. त्या काळात काही नव्हतंच नाही का, शाळा नव्हतं, शिक्षण नव्हतं, काहीच नव्हतं. मग आता आम्हाला तेवढं गरज आहे आधार ह्याचा जाती दाखल्याचा, बाकी काहीच नाही आम्हाला.
बाकी
जातीचा दाखला आणि रेशन कार्ड.
हां, ज रेशन कार्डाचा एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. मला असं वाटतंय तुमच्या मुलं हे नाही का मिलन आम्हाला.
निवडणुकीत मतदान करता का?
आमचं मतदानच आहे. आधार कार्ड माझ्या दोघांचे, नवरा बायकोचे आधार कार्ड आहेत, पोरांचे नाहीत.
वाला
पोरांचे होतं पडलेलं आहे,
हां.
हा शपथ
म्हणजे असं गमावलेलं आहे.
बाकी
सरकारकडे काय मागणी असेल तुमची?
आमची आहे ना, आमची आहे ना आपली भटकी जाते ना आमची, त्यांची आमचे समध्यांचे चांगलं व्हावा एवढंच आमच्या सरकारपासनं
मेन जाती दाखलासाठी नाही का
जाती दाखला पाहिजे आपल्याला, मेन मेन गोष्ट.
आणि जागा
त्यांना बोलते
हां,
पारेष्टीमध्ये आहे,
मध्ये मध्ये सांगायला लागतं
आणि जागा काय विषय माहिती आहे का, जागाचं हे पारिष्ठित असल्यामुळं आम्हाला काही खर्च पण येत नाही, असं विषय.
मग उदरनिर्वाहासाठी म्हणजे जगण्यासाठी काय दिवसभर काय काम करता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरवर जातो, बेगारी काम करतो, कारण की आता सकाळी जातो ट्रॅक्टरवर, संध्याकाळी नऊ आठ वाजता येतो.
बिगारी काम कर.
आम्हाला लाईटीची पण प्रॉब्लेम आहे, लाईट पण आम्हाला नाही आहे. को आता पहिले मीटर होती आम्हाला नाही का, मीटर होती ते तर वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये बिल आलता.
हां.
आता आम्ही एक तर भटकी जात, आम्ही गरीब माणूस, फिरून फिरून खाणारा माणूस आम्ही, आम्ही वीस पंचवीस कुठं भरायचे. आता आम्ही मीटर घ्यायला गेले की तरी म्हणतात वीस हजार भरा, तीस हजार भरा, त्याच्यानंतर तुमचं बिल भरले की तेव्हा तुम्हाला मीटर येईन, मग नंतर मग तुम्हाला जोडता येईल, एवढंच म्हणतात.
गादी एम जास्त.
नेमकं या संदर्भात असं बोललं जातंय की यांच्यापर्यंत ही जी काही विकास गंगा आहे ती पोहोचलीच नाही आणि जे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल अ, किंवा इतर अ, जातीचे दाखले असतील, शासकीय योजना त्यामुळे येतच नाही. कारण जर यांच्याकडं त्या सर्टिफिकेट जर नसतील तर शासकीय योजना कशा येतील हा प्रश्न आपल्याला नेमका पडतो आहे. या निमित्तानं आपण सरकारकडे यांचा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. विजय रणदिवे, MaxMaharashtra, Pune.